नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे टोमॅटोची चटणी. तर चला बनवायला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन कांदे घेतले, तीन आणि दोन टोमॅटो घ्यायचे. तर आपल्याला बारीक कट करून घ्यायचे. कांदा थोडासा जाडच ठेवायचा आहे, म्हणजे छान लागतो चटणीमध्ये. आता हे बारीक कट करून झाले तर आपण गॅसवरती कढई ठेवून हे परतून घेणार आहोत. मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतले दोन चम्मच. त्याच्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण जिरे घालून घेऊया. त्यानंतर मी इथे बारीक लसूण ठेचून घेतलेला आहे, तर तो घालून घ्यायचा आहे आपल्याला. आता हे परतल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला. तर कांदा छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतून झाला आहे, त्याच्यामध्ये आता टोमॅटो घालून घेऊया. आता टोमॅटो छान परतून घ्यायचा आपल्याला. तर टोमॅटो परतत असताना आपल्या याच्यामध्ये थोडी साखर घालायची आहे. आता हे कमी गॅसवरती आपण परतून घेऊ. आता हे मिक्स करून घेतले, त्याच्यावर आपण झाकण ठेवून एक पाच एक मिनटं शिजवून घेऊ. आता हे आता पाच मिनटं झाले, आपण झाकण काढून घेऊ. तर टोमॅटो छान परतलं आहे, त्याच्यामध्ये आता मसाले घालून घेणार आहोत आपण. तर मी ते हळद घालते, लाल तिखट घालायची आपल्याला इथे, आणि धना पावडर घालणार आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे आपल्याला. ते मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. तर कूट मी थोडासा जाडसरच ठेवला आहे, तो घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचे.
त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण दोन ते तीन सेकंद शिजून घेणार आहोत. तर इथं आपले दोन ते तीन सेकंद झाले, तर टोमॅटो चटणी आपली शिजून झाली आहे. तर छान अशी रेसिपी झाली आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.